कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे राज्यात दिवसाला मोठ्या प्रमाणात रुग्णांची संख्या वाढत असताना राज्यातील शाळा 15 फेब्रुवारीपर्यंत बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. पण आता शाळा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी या संदर्भात माहिती दिली.
ज्या ठिकाणी रुग्णांची संख्या कमी असेल अशा ठिकाणी पूर्णपणे कोरोनाचा प्रोटोकॉल पाळून त्या ठिकाणी आम्ही जे SOPs दिले त्याचं कडेकोरपणे जे आहे ते काटेकोर पद्धतीने पालन करूनच ह्या शाळा सुरू केल्या जातील आणि या संदर्भामधले सगळे निर्णय जे आहेत ते आम्ही स्थानिक प्रशासनाला दिलेले आहेत. त्यामुळे 24 तारखेपासून या संदर्भामध्ये जे आहे ते आता शाळा सुरू करण्यासंदर्भामध्ये मग ते पहिली ते 12वी असेल आणि प्री प्रायमरी एज्युकेशन या दोघींच्या बाबतीतसुद्धा हा निर्णय झालेला आहे आणि या शाळा आता सुरू करण्यासंदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संमती दिली. पण याच्यामध्ये मला अजून एक निवेदन करायचं आहे की ह्या शाळा सुरू करत असताना सातत्याने आपण मागील 2 वर्षापासून पाहताय की आपण कोरोनाशी जो मुकाबला करत आहोत किंवा त्या संकटाशी जो सामना करत आहोत त्याच्यामध्ये आम्ही एक गोष्टीची नेहमीच काळजी घेतलेली आहे, ती काळजी यापुढे पण आम्ही घेणार राहणार आहोत आणि ते या माध्यमातून मला सगळ्यांना सांगायचं आहे की मुलांचं आरोग्य आणि मुलांची सुरक्षितता ही आमची सातत्याने प्राथमिकता राहिलेली आहे.
राज्यात 24 तारखेपासून पहिली ते 12वी पर्यंतच्या शाळा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे वर्षा गायकवाड यांनी सांगितले. वाढत्या कोरोना प्रादुर्भावामुळे राज्यात सरकारने 15 फेब्रुवारीपर्यंत शाळा बंद ठेवण्याचे आदेश दिले होते. मात्र 24 जानेवारीपासून पुन्हा शाळा सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. त्याचप्रमाणे स्थानिक प्रशासनाला त्यांचे अधिकारही देण्यात आले आहेत. मुख्यमंत्र्यांनी शालेय शिक्षण विभागाच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. त्यामुळे सोमवारपासून राज्यात पुन्हा शाळेची घंटा वाजणार आहे, असेही वर्षा गायकवाड यांनी म्हटले आहे.